जगात अनेकांना दोन वेळेच्या जेवणासाठी मोठा संघर्ष करावा लागतो. हातावर पोट असलेले अनेक लोक पाहिले असतील. अनेक शाळकरी मुलांना सुद्धा आपल्या पोटासाठी मिळेल ते काम करावं लागतं. या व्हिडिओमध्ये नक्की काय होतं बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. बरेच पालक आपले मुलांचे हट्ट पुरवतात, मात्र संघर्ष काय असतो हे त्यांना सुद्धा कळालं पाहिजे. सध्या एका मुलाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला असून तो पैशासाठी डोक्यावर पावाची लादी घेऊन जाताना दिसत आहे. व्हायरल व्हिडिओ हा एका बेकरी बाहेरचा आहे. एक मुलगा बेकरीतून एका पावाची लादी घेऊन येतो आणि डोक्यावर घेऊन सायकलवर बसतो. त्यानंतर तो रहदारीच्या मोठ्या रस्त्याने जाताना दिसत आहे. तर अशा अनेक मुलांना किंवा तरुणांना आपल्या पोटासाठी किंवा शिक्षणासाठी काम करावे लागते. हा व्हिडिओ पाहून आपणही भावूक झाल्याशिवाय राहणार नाही. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.